सध्या महाराष्ट्रामध्ये वैष्णवी हगवणे आणि कसपटे हे हुंडाबळीच्या संदर्भामध्ये प्रकरण गाजत आहे. हे प्रकरण गाजत असताना पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत, त्याचबरोबर पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत अतिशय चांगल्या पद्धतीची कारवाई या पोलीस प्रशासनाकडनं करण्यात आलेली आहे. जवळपास सर्वच आरोपी त्याच्यामध्ये जेरबंद करण्यात आलेला आहे. या घटनेला हे प्रकरण संपताना संपतोच गायकवाड नावाचं कुटुंब हुंडाबळीच्या संदर्भामध्ये आमदार सुरेश धसांच्या माध्यमातून पुन्हा एकदा डोकं वर काढलेलं आहे, जे की या हुंडाबळीच्या प्रकरणामध्ये गायकवाड कुटुंब येरवडा मध्यवर्ती कारागृहामध्ये या ठिकाणी शिक्षा भोगत आहेत. त्यांना त्या कारागृहामध्ये जेरबंद करण्यात आलेलं आहे, न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. अशामध्येच IG सुपेकरांवरती आमदार सुरेश धसांनी 500 कोटी रुपये गायकवाड कुटुंबाला या प्रकरणातून बाहेर काढण्याकरता मागितल्याचा अतिशय बेछूट आरोप त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. या आरोपाचं मी शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून खंडन करतो आणि मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करतो की या संदर्भामध्ये IG पदावरती असणाऱ्या पोलीस आयुक्तावरती अशा प्रकारचा बेछूट आरोप आपल्या सत्ताधारी आमदाराकडनं होतोय, यांची नार्को टेस्ट होणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर या 500 करोड रुपयाच्या संदर्भामध्ये निवृत्त न्यायाधीशांची समिती गठीत करून या संदर्भामध्ये चौकशीचा अहवाल तात्काळ 15 दिवसाच्या आतमध्ये आपल्याकडं प्राप्त करून घेण्यासंदर्भामध्ये आपण तातडीनं आदेश द्यावेत. हे या सर्व गोष्टी महाराष्ट्रामध्ये करत असताना IG सारख्या पोलीस आयुक्तांसारख्या कमिशनर साहेबांसारख्या माणसांवरती जर अशा प्रकारचे जर आरोप होत असतील तर पोलिसांचं मानसिक खच्चीकरण या माध्यमातून होत आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. 500 कोटी रुपयाचा आकडा बोलायला गेलं तरी आपल्या बुद्धीला फार मोठा अशी चालना द्यावी लागते आणि फार मोठा विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. 500 करोड रुपये जर गायकवाड कुटुंबाला येरवडा कारागृहातून बाहेर काढण्याकरता जर मागितले गेले असतील तर ही गोष्ट आज सर्वसामान्य नागरिकांना न पचणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळं या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, ज्यांच्याकडे गृह खातं आहे, यांनी तात्काळ या संदर्भामध्ये निवृत्त न्यायाधीशांची समिती बसून आपण IG Supekar साहेबांवरती जो बेछूटपणे आरोप करण्यात आलेला आहे, त्यांचं मानसिक खच्चीकरण करण्यासाठी जो हा आरोप करण्यात आलेला आहे, या संदर्भामध्ये आपण चौकशी समिती बसवावी अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. महाराष्ट्रामध्ये विविध प्रकरणांमध्ये भाजपाचे आमदार सुरेश धस हे गृह खात्याला टार्गेट करत असल्याचं चित्र आपण या ठिकाणी पाहत आहोत.
IG सुपेकरांच्या संदर्भामध्ये 500 कोटी रुपयाची मागणी केल्याचा बेछूट आरोप भाजपाचे आमदार सुरेश धस कशा काय पद्धतीने करू शकतात, याच्या पाठीमागचा आका कोण हे देखील या राज्याचे गृह खातं सांभाळत असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शोधणं अतिशय गरजेचं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज या सरकारकडनं केलं जात आहे, परंतु भाजपाचेच आमदार असलेले सुरेश धस गृह खात्यावरती बेछूटपणे आरोप करून याला पोखरण्याचं काम करतात की काय, अशा प्रकारचं माझ्या मनामध्ये या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये प्रश्न या ठिकाणी उद्भवत आहे. आपण बीडचं प्रकरण बघितले असतील, विविध ठिकाणची प्रकरणं आपण या ठिकाणी बघितली असतील, तर त्या प्रकरणामध्ये गृह खात्याला टार्गेट करण्याचं काम या ठिकाणी सुरेश धसांच्या माध्यमातून केलं जाते. त्याच्यामुळे ही अतिशय चिंताजनक बाब आहे की गृह खात्याला डळमळीत करण्यासाठी त्यांनी कोणत्या आकाकडनं सुपारी घेतली आहे का काय, कुठल्या आकाला कोण त्यांनी काही शब्द दिलेला आहे का काय, की जाणून बुजून अधिकारी लोकांना टार्गेट करण्याचं काम. तर या संदर्भामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री, संवेदनशील मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या संदर्भामध्ये गांभीर्यतेने लक्ष देऊन सरकारी यंत्रणेचं खच्चीकरण करण्याचं काम, गृह खात्याचं खच्चीकरण करण्याचं काम जे भाजपाचे आमदार सुरेश धस करत आहे, या संदर्भामध्ये त्यांनी गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. आणि या संदर्भामध्ये सुरेश धसांची CBI मार्फत, त्यांच्या गुप्तचर यंत्रणेमार्फत माहिती घेऊन या संदर्भात त्यांनी कठोर अशी कारवाई करण्यासाठी ठोस पावले उचलावीत, अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो.